मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर अनंतात विलीन जालो. एक वर्स कॅन्सरा सारक्या भिरांकूळ दुयेंसा कडेन झगडत सरकार चलोवपी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकराचे कुडीचेर सोमारा सांजे लश्करी इतमामान मिरामारचे दर्यादेगेर निमणे संस्कार जाले. ताचे आदीं भाजपाचे पणजेचे कार्यालय, कला अकादमी आनी उपरांत मिरामार अशा तिनूय कडेन हजारांनी लोकांनी येवन पर्रीकराचे कुडीचें निमणें दर्शन घेतलें. धरून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी.
पर्रीकराचे निमणे दर्शन घेवपा खातीर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दनपाराच गोंया आयलो. ते भायर संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरी, भाजपाचो राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी, महाराष्ट्राचो मंत्री देवेंद्र फडणवीस, भारतीय रिपब्लिकन पक्षाचो अध्यक्ष रामदास आठवले, भौशीक उड्डाण मंत्री सुरेश प्रभू, गृह राज्यमंत्री दीपक केसरकर, केंद्रीय राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी, काँग्रेसीचे फुडारी चेल्ला कुमार, विरोधी पक्ष फुडारी बाबू कवळेकार, सिने कलाकार नाना पाटेकर आनी हेर फुडाऱ्यांचो आस्पाव आशिल्लो. फुलांनी सजयल्ले लश्करी ट्रकांत घालून मनोहर पर्रीकाराची कूड सकाळ फुडें आदी पणजेच्या भाजपाच्या कार्यालया कडेन निमण्या दर्शना खातीर हाडली. थंय भाजपा कार्यकर्त्यांची अक्षरशः गर्दी उसळिल्ली. ह्या वेळार भाजपाचो गोंयचो अध्यक्ष विनय तेंडुलकार, केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक, सभापती प्रमोद सावंत, भाजपाचो संघटन मंत्री सतीश धोंड, दक्षिण गोंयचो खासदार नरेंद्र सावयकार, आदलो ॲडव्होकेट जनरल आत्माराम नाडकर्णी, आदलो आमदार सुभाष शिरोडकार आनी हेर फुडारी हजर आशिल्ले. उपरांत इकरा वरांचेर पर्रीकाराची कूड कला अकादमी संकुलांत व्हेली. थंय दर्शन घेवपाक गोंयभरांतल्यान लोक आयिल्लो. सकाळीं धा वरां सावन लायनी लागिल्ल्यो. सांज मेरेन ह्यो लायनी पणजी बाजारा मेरेन पाविल्ल्यो. तशेंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल मृदुला सिन्हा, संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन, स्मृती इराणी ह्या केंद्रीय फुडाऱ्यांनी मुख्यमंत्र्याच्या पार्थिवाचें निमणें दर्शन घेतलें. मुख्यमंत्री आसतना मरण आयिल्लो मुख्यमंत्री मनोहर पर्रीकार हो भाऊसाहेब बांदोडकारा उपरांतचो दुसरो मुख्यमंत्री. भाऊच्या मिरामार समाधी कुशीकच पर्रीकाराचे कुडीचेर सरकारी इतमामान निमणे संस्कार केले. एकवीस बंदुकांची सलामी दिवन तिरंगी बावट्यात गुठलायिल्ले पर्रीकाराचे कुडीक तांणी सलामी दिली. उपरांत सुमार साडेपांच वरांचेर ताचे पूत उत्पल्ल आनी अभिजातान बापायच्या पार्थिवाक मंत्राग्नी दिलो. ह्या वेळार हजारांनी लोकां वांगडा पर्रीकाराच्या घरचीं दादले, बायलां आनी भुरगीं हजर आशिल्लीं. Goa three sixty five bureau, Panaji.